माझ्या माहितीचे एक डॉक्टर होते, आम्ही बारामतीला असतानाची गोष्ट सांगतोय. तर ते आमच्या वाड्याचे मालक जवळपास सहा महिने आजारी होते, कॅन्सरनीच आजारी होते, अगदी क्षीण झालेले होते. आणि अचानक धावपळ सुरू झाली आणि म्हटलं दादा गेले की काय, तर ते जातीलच असं वाटतंय. गेले नाहीत. तो दिवस गेला. त्यांच्या मुलींना वगैरेही बोलवलं गेलं. त्याच्या पुढचा दिवस कधीही जातील, गेले नाहीत. त्याच्या पुढचा दिवस तर त्यांना जे नेहमीचे डॉक्टर येऊन तपासून जायचे तेव्हा काही नाही असं म्हणायचे. तिथे एक डॉक्टर होते, ते धाडसी होते जरा आणि स्ट्रेट फॉरवर्ड माणूस होता, सिनियर होते. त्यांना बोलावलं, त्यांनी तपासलं. ते म्हणाले की ही अशी स्थिती जवळपास चार दिवस आहे, सगळे इथे येऊन राहिलेत, हे जातील असं वाटतंय पण जात नाहीयेत. त्यांनी सगळं तपासलं. ऐका बरं का, त्यांनी त्यांच्या छातीवर हात ठेवला आणि चार पाच गुद्दे मारले, गेले. परत तपासलं, मग त्यांच्या मुलाच्या पाठीवर थोपटलं. ते म्हणाले अजून दोन तीन दिवस देखील घेतले असते, त्यांना सोडवलेलं चांगलं म्हणाले. ते सिनियर होते, धाडसी होते, त्यांच्यावर विश्वासही होता आणि अशा परिस्थितीत व्यक्ती गेली तरी चालेल असं नातेवाईकांनाही वाटत असतं, पण तसं करू शकणारा माणूस दुर्मिळ असतो. आता यांना कण कोणता देश आणि कोणता काळ आणि कोणतं स्थळ आणि कसलं भान यांना काही नसतं. ते सगळं घेऊन जे आतापर्यंत आलेलं आहे, शेवटची वेदना घेऊनच मनुष्य जातो असं समजू नका. सगळं घेऊन जातो, त्याचा जो समुच्चय असतो तो घेऊन तो पुढे जातो. त्यामुळं सावध नसल्याने सोहमचा श्वास घेणं वगैरे जमणार नाही. भगवंतांनी कालचं जे निरूपण आहे ते निरूपण तुम्ही चांगले धडधाकट असताना आणि सावध असताना सोहमचे श्वास घेऊ शकाल ना?
ध्यानाला बसू शकाल ना? मनाकडं साक्षीत्वाने पाहू शकाल ना? अग्निस्थानापासून ब्रह्मरंध्रापर्यंत तुमच्या प्राणांना नेऊन पोचवाल ना? तिथे अचेत चित्ताचा सांगाती सांगात आहाच वाणा दिसे मांडत, असा जे अचेत चित्त आणि त्याचा सांगाती असणारा प्राण तो गगनामध्ये लीन करू शकाल ना? स्वप्रयत्नाने आणि गुरुकृपेने करा. आणि तिथं झाकलिया घटींचा दिवा नेणीजे काय जाहला केव्हा, असं असं करू शकाल ना? जसा झाकलेला दिवा असेल घटाखाली तर तो कधी विझतो ते समजत नाही, तसं इतक्या शांतपणाने आपल्या स्वतःवर प्रयोग करत आपला देह मनबुद्धी निरस्त करत ती निरस्त झाली हे समजणारा ब्रह्मभावाच्या ठिकाणी निर्मा निर्वाण करेल, हे करू शकाल ना? तेवढं करा. मग मृत्यू कसा का येईना, कसाही येऊ देत. महान भागवतांना म्हणजे भीष्माचार्यांना झालेला मृत्यू बघा ना, ते काही कौतुकास्पद मृत्यू आहे की जेव्हा तुमचा आमचा सुखशय्येवर मृत्यू व्हावा असा काही नियम नाहीये. साधूचा देह खितपला अथवा श्वानादिकी भक्षिला. रामकृष्णांचा मृत्यू पहा. कोणी असं म्हणेल की त्यांना कालीची आठवण होती, बोधाची आठवण होती. तुम्ही कुठे आहेत रामकृष्ण? तुम्ही नाही आहात ना रामकृष्ण. तुम्ही साधना करा, साधनेची काळजी करा. विवेकानंदांचा मृत्यू पहा. त्यांच्या शेवटच्या या तीन दिवसांमध्ये त्यांचे खूप खूप हाल झाले. देहाचे हाल होणं आणि ते वर्णन करून सांगणं आणि विवेकानंदांचे झाले असं म्हणणं, त्यांनी जी कर्म केलेली होती, जो बोध वागवलेला होता, त्या बोधासकट ते निघून जाणार. त्यामुळं मृत्यूच्या वेळचं काही तसं सांगता येत नाही. स्वरूपानंदांना त्यांचं जे देहावसान झालं, किती दिवस वर खाली चाललेलं होतं की ते गेले अशा प्रकारच्या चुकीच्या बातम्या देखील एकदा दोनदा पुण्यात आल्या.
काहीही सहन होत नव्हतं. बाहेर असा आवाज झाला तरी देखील त्यांना त्याचा त्रास व्हायचा. हा देह आहे, देहाला त्रास होणार. मग एवढा त्रास व्हायचा म्हणजे मग अंतकाळी इतका त्रास झाला म्हणजे ते कसं काय त्यांचं झालं. ते ते बोध राखून त्यांनी जे जन्मभर मिळवलेलं असतं ते त्यांच्याबरोबर जातं, त्यामुळे ते या भावातून त्या भावात जातात. बाकी बऱ्याच वेळेला मनुष्याला स्थळ, काळ, देह याची शुद्ध राहिलेली नसते. काही जणांना तर केवळ वेदनाच वेदना असतात. अशा वेळेला त्याच्या अनुसंधानाची सोय काय राहते? म्हणून अशा वेळेला कोणाच्याच हातात नसतं. त्याच्या आधीच्या वेळेचं सांभाळावं असं मी म्हणेन. डोकं दुखलं तरी तुमचं डोकं दुखतं ते आणि संतांचं डोकं दुखतं ते याच्यात काही फरक नाहीये. त्यांनाही डोकं दुखल्यावर आपल्याला जसा त्रास होतो तसाच त्रास होतो. पोट दुखणं हे तुमचं दुखणं आणि संतांचं दुखणं याच्यात काही फरक नाहीये. स्वामीजींच्या पोटाला पीळ पडलेला होता. एक बाजू गेल्यामुळं, पॅरालिसिस मुळे एक बाजू त्यांची, तर त्याचा आतही परिणाम होतो. म्हणजे पचन करणाऱ्या जी आतडी होती त्याच्यावरही परिणाम, तीही लूज, ती आपली आपण वळू शकतात. तसं झालं आणि पोटाला पीळ पडला. वरून खाल्लेलं जे आहे, पोट दुखायला लागलं, उलट्या व्हायला लागल्या, काही अन्न जाईन असं झालं, ऑपरेशन करावं लागलं. हे भोग आहेत आणि हे सगळ्यांना एकसारखे आहेत, त्याच्यातून कोणालाही सुटका नाही. मृत्यू कोणाला सवलत देत नाही, व्याधी कोणाला सवलत देत नाही. त्यामुळे त्यावेळेला अनुसंधानाची सोय वगैरे त्यांनी जो अभ्यास केलेला असतो त्या अभ्यासाने त्याच्या आत एक जाणीव त्याला राहते. काही जाणीवा या खोल असतात बरं का माणसाच्या. आपल्याला ज्या जाणीवा आहेत त्या जाणीवेतल्या काही भावना, काही जाणीवा खूप खोल असतात. सगळ्या आपण वागवत असतो. म्हणजे तुम्ही कुठं राहता ही जाणीव तुमच्या ठिकाणी असते. तुम्ही कोण आहात बाहेरच्या जगात याची जाणीव तुमच्या ठिकाणी असते. त्याच्याबरोबर तुमच्या कुटुंबाची जाणीव तुमच्याबरोबर असते.
तुम्ही कोणाचे पती आहात अथवा कोणाची पत्नी आहात ही जाणीव तुमच्याबरोबर असते बरं का. तुमच्या मुलांची जाणीव तुमच्याबरोबर असते. बऱ्याच जाणीवा एकाच वेळेला आपण वागवत असतो. त्याच्यातल्या काही सुपरफिशियस असतात, वरवरच्या असतात, त्या ताबडतोब जातात किंवा कालांतराने जातात. त्याच्याही खाली आपण स्त्री आहोत किंवा पुरुष आहोत ही जाणीव असते आणि त्याच्या खाली आपण आहोत ही जाणीव असते. आणि या वरच्या सगळ्या जाणीवा अगदी अंतकाळी एका क्षणात गेल्यासारख्या होतात, काही आठवत नाही. म्हणजे पत्नी देखील आठवत नाही बरं का, पती देखील आठवत नाही. पण आपण स्त्री आहोत पुरुष आहोत ही खोल जाणीव मात्र तशीच राहते, ही फार सहसा जात नाही. आणि त्याच्या खाली आपण आहोत ही जाणीव असते, ती मूळ जाणीव असते. म्हणून आपण ज्या जाणीवा वागवतो त्याच्यामध्ये खोल आपण आत्मस्वरूप आहोत ही जाणीव जर जाऊन बसली तर ती कदापि जात नाही. देहाला वेदना होताना देखील नाही जात, मृत्यूच्या वेळेला देखील नाही जात. त्यावेळी तो सोहमचे श्वास घेऊ नाही शकणार, त्यावेळी तो नाम घेऊ नाही शकणार, कदाचित तो बोलूच शकत नसेल, कदाचित तो डोळे उघडूनच पाहू शकत नसेल. पण ही जी खोल जाणीव आहे, मी जे म्हटलं की सगळ्यात शेवटी आपण स्त्री आहोत पुरुष आहोत ही जाणीव, त्याच्याही खोल आपण आत्मस्वरूप आहोत ही जाणीव जाऊन पोचू शकते. आपली साधना इतकी आत खोल जाऊन बसायला पाहिजे, याची काळजी घेऊ. मग शेवटच्या वेळेला नाम येणं न येणं हे गौण राहील. देह चांगला असेपर्यंत नाम घेणं हे तुमचं काम आहे. मग ते ऋणवेपण देखोनी अंगी आम्ही आपुलिया उत्तीर्णत्वा लागी भक्ताचिया तनुत्यागी परिचर्या करी, असं भगवंत म्हणतात. देह वैकल्याचा वारा झणे लागेल या सुकुमारा, म्हणून आत्मबोधाचा पांजिरा होऊनी ठाके. ही जी सगळ्यात आत असणारी जी जाणीव आहे आपण आत्मरूप आहोत, आपण देह मनबुद्धी नाही, आपण सच्चिदानंद स्वरूप आहोत. या बोधासकट बाहेर देहाला दुःख होईल, पण हा बोध थोडासा राहील, राहीलच राहील आणि देहालाही दुःख होईल, तो नामही घेऊ शकणार नाही. पण नामानी जे व्हायला पाहिजे ते आत झालं पाहिजे, इथून फक्त होण्यात काही मजा नाहीये. मी एका ठिकाणी गेलो तर तिथं माझ्या माझे नातेवाईक होते, तो माझा आतेभाऊ त्याची बायको म्हणाली की त्यांची नणंद आईच्या तिथं बसली आहे आणि म्हणाली रामरक्षा म्हणत बसली आहे, आता तीही दमली आहे खरं, आईलाही काही कळत नाहीये, पण ती हट्ट सोडत नाहीये, रामरक्षा म्हणतीये आणि श्रीराम जयराम जय जय राम म्हणतीये, असं अधूनमधून तिचं चाललंय. आता पाच तास झाले, आम्हीही कंटाळलो, तीही दमली आहे. मी गेलो तिथं तर तिने मला नमस्कार केला, म्हणाली ये भाऊ, मी आई करता म्हणून रामनाम घेतीये आणि रामरक्षा म्हणतीये. तर त्याच्यामध्ये निम्मा भाव आई आत्ता जाऊ नये वाचावी असा होता. म्हणजे मी असा नामाचा धोशा लावील की आई काय जाईल, आई नको जायला असा होता. निम्मा एक श्रद्धेचा भाग होता की शेवटी शेवटी तिच्या कानावर रामनाम जावं. पण आईनी जन्मभर काय केलं याच्यावर बरंच अवलंबून आहे ना. आईच्या आत पोचत देखील नाहीये, कॅन्सर झाला तर त्यांना पोचत देखील नाहीये तू काय बोलतेस ते. मला म्हणाली बस माझ्याजवळ. मी एक दोन वेळेला रामरक्षा होईपर्यंत आणि थोडं नाम होईपर्यंत बसलो आणि तिला म्हटलं चल जरा बाहेर. मग माझं ऐकलं तिने, आता तूही जरा झोप म्हटलं. आई काही एवढ्यात जा जाईल असं नाही, आई कधी जाईल सांगता येत नाही. असा एवढा धोशा लावल्यामुळं तिला अगदी बळजबरीने नाम ऐकवल्यामुळं मग आईचं शेवटी तरी कल्याण होईल असं नको करू, तिला तिच्या गतीने जाऊ देत. म्हणून आपल्या या तत्वज्ञानाच्या भोवती ज्या थोड्या बहुत श्रद्धा आणि अंधश्रद्धा, समज आणि चुकीची समज अशी आहे, तीही आपण थोडी समजून घ्यायला पाहिजे.
त्यामुळं सोहमचा श्वास घेणं, रामनाम घेणं, कोणीतरी एखादा साधक असतो की जो शेवटी रामनाम घेऊन जातो आणि एखाद्याला नाहीच जमत तसं, पण सगळेच समुच्चय घेऊन पुढं चाललेले असतात. आणि अंतकाळ असा इतका हुकमी नाहीच आहे. अशा वेळेला साधकाच्या अंतिम क्षणाची काळजी सद्गुरू कसे घेतात? त्यांनी जी साधना केलेली असते त्या साधनेनी जो बोध आत गेलेला असतो, मी मगाशी सांगितलं तसा, तितका आत पोचवणं हे आपलं काम आहे. आपण ते करू. मग त्याचं ते ऋणवेपण, त्याचं ऋण सद्गुरू मानतात, भगवंत मानतात, म्हणजेच त्याच्या आत ती आठवण कायम असते, बाहेर प्रच्छन्न तो वेदनामय असेल तरी देखील त्याच्याकडून त्या क्षणाला अनुसंधान राहिले नाही तर तो क्षण ही जी गोष्ट आहे त्यावेळेला तो समुच्चय असतो, सगळ्या संस्कारांचा समुच्चय असतो. केवळ त्या क्षणाला नाम आणि हे असा त्याचा अर्थ इतका पिन पॉइंटेड असा नाहीच आहे. कर्म विपाकाच्या सिद्धांताप्रमाणे सगळं सगळं त्याच्या बरोबर असतं, त्याच्यावर झालेले संस्कार. एका भगिनींना शेवटी भ्रम झालेला होता. त्यांच्या मुलांनी मला विचारलं, हिला भ्रम झालाय होता, ही आम्हालाही ओळखत नाही, स्वच्छ राहत नाही, कपड्यांची शुद्ध नसते, जेवण केले की नाही आठवत नाही, झोप झाली की नाही आठवत नाही, आणि बाकी तब्येत चांगलीच होती. आणि अशा त्या पाच सात वर्ष राहिल्या. मी त्यांना भेटायला जायचो, त्यांचे मिस्टरही म्हणायचे की अहो हिला गती काय, ही स्वामीजींची अनुग्रहित आहे, ही आता काही ओळखू शकत नाही, जाणू शकत नाही, हिला गती काय? तिलाही गती चांगली आहे. हा भ्रम होईपर्यंत जे काही केलेलं आहे ते वाया जाणार नाही. अशा समजामध्ये आपण नको राहायला की तो शेवटचा क्षण, शेवटचा क्षण आणि शेवटचा क्षण. त्याच्याऐवजी आत्ताचा क्षण शेवटचा समजू. आत्ता आहात ना सावध, आत्ता वेदना नाही आहेत ना, आत्ता स्थळाचं भान आहे ना, काळाचं भान आहे ना, देहाचं भान आहे ना, आत्ता काय चाललंय? तर आत्ता विषयाचं चिंतन करतोय, आत्ता नफा तोट्याचा हिशोब पाहतोय, आत्ता स्वार्थी भावना करतोय, आत्ता कोर्ट केसेस चालू आहेत. तर आत्ता सांभाळा. आता ते सगळं जीवन तुम्हाला जगायचंच आहे, व्यावहारिक, प्रापंचिक, पण त्यावेळेला अनुसंधान ठेवा, ते राहील आणि ते तारेल, असा असा त्याचा अर्थ आहे.
प्रश्न अतिशय योग्य आहे आणि सगळ्यांच्या मनातला आहे. म्हणून मृत्यूच्या पूर्वीचं जीवन चांगलं जगू, चांगल्यात चांगलं जगू. मृत्यूसमयी तो जो काय जो प्रत्येकाचा काळ किती असेल सांगता येत नाही. सहा महिने, दहा महिने, वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष, काही सांगता येत नाही. तो देह जीवानी सोडून देणं याच्यामध्ये जो त्रास होतो तो होणार, तो होणार. पण सगळे संस्कार घेऊन तुम्ही उत्तम गतीला नक्की जात आहे, भगवंताचं वचन आहे. आणि शेवटचा क्षण, शेवटच्या क्षणी तुमचा समुच्चयच बरोबर सगळा राहतो. असंच घडतं, असंच घडतं आणि असंच घडतं, हे लक्षात ठेवा. हरिओम तत्सत. एक मिनिटभर आपण शांत डोळे मिटून बसू. हरी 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 हरी. ज्ञानोबा माऊली प्रभू स्वामीजी.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.